तर साईमय सकाळ मित्रांनो, दिवस तिसरा सुरू झालाय. आम्हाला कोण वर उठवायलाच नाही आले, खूप लेट झाला. सर्वात लास्टला आम्हीच आहेत. थंडी वाढली, थंडी वाढली. साईमय सकाळ मित्रांनो, आज साई पालखीचा दिवस तिसरा. भिवंडी ते पडघा हा प्रवास सुमारे 21 किलोमीटरचा पायी प्रवास. सूर्य डोक्यावर, प्रचंड ऊन, पण भक्तांच्या चेहऱ्यावरचा उत्साह अजूनही तसाच उजाळलेला. या प्रवासात उन्हाने जरी खूप त्रास दिला तरी मन मात्र साईनामात हरवलेला. कुठेतरी मनात विचार आला, हा थकवा, ही तहान, हे ऊन सर्व काही साईंचंच वरदान आहे. हा प्रवास फक्त पायांचा नाही, हा आहे श्रद्धेचा प्रवास, सद्गुरू साईनाथांच्या प्रेमावरचा प्रवास. साईंच्या पालखीत प्रत्येक पाऊल म्हणजे एक भक्तीचा श्वास आणि त्या श्वासात आहे साईनामाचा सुगंध. चल चल.
शॉल. पाऊस आला, काय करायचं? हा पण आला, काय करायचं? हा पण आला, काय करायचं?
पाऊस आला, आता काय करायचं?
पाऊस आला, काय करायचं?
थोडी विश्रांती घेणार इतक्यातच बघतो तर काय, आभाळ भरून आले. 5 मिनिटापूर्वी ऊन आणि पुढच्या क्षणी जोरात पाऊस. सर्व भक्त एकमेकांना हात देत आसरा शोधत होते. एक छोटं शेड मिळालं आणि सगळे त्यात एकत्र झालो. त्या क्षणी जाणवलं, जिथे अनोळखी माणसंही साईंच्या नावात भावंड होऊन जातात. थोड्याच वेळात पाऊस थांबला आणि जेवायची तयारी झाली. आजच्या साई प्रसादाला होता डाळ भात, भेंडी फ्राय आणि नळी. आणि म्हटलं थोडी विश्रांती घेतो, पण खरं सांगायचं तर कोणाला झोप येत नाही. मित्र एकमेकांशी हसत गप्पा मारत असतात. एक वर्षानंतर सर्व एकत्र आलेले असतात. साईनाथांच्या छत्राखाली जणू काही पुन्हाच जन्म झालाय असं वाटतं.
जय साईनाथ. टी शर्ट कशी वाटते? 44 सांगितलेली, 42 घेतलेली भावांनी.
अरे सर्वांचं असं झालंय.
पण कसं आहे, ऍक्च्युली तो बोलला की बॉडी दाखव, बॉडी दाखवल्याशिवाय मजा नाही, म्हणून बॉडी दाखवतो.
साईवारीच्या या 3 दिवसाच्या प्रवासात मात्र एक गोष्ट मनात घट्ट बसली, ती म्हणजे साईबंधूंची भेट. सुरुवातीला असं वाटत होतं की कदाचित पालखीत काही परिचित चेहरे मिळतील किंवा कोणी ओळखीचं भेटेल, पण म्हणतात ना, सद्गुरू साईनाथांच्या लीलेत एक वेगळीच गोडी असते. इथे भेटणं हा योगायोग नसतो, ती असते श्रींची इच्छा.
या वारीच्या मार्गावर भेटणारे साई बंधू कधी पहिल्यांदाच भेटतात, पण असं वाटतं जणू वर्षानुवर्ष यांची ओळख आहे. नाव माहीत नाही, गाव माहीत नसतं, पण तरीही चेहऱ्यावर एक ओळखीचं तेज असतं, कारण ती ओळख साई नामाने झालेली असते. साई भेट म्हणजे साईंच्या नावाने घडलेली मैत्री, प्रेम, आदर आणि भक्तीचा संगम. ही साई भेट पैशाने मिळत नाही, ती फक्त भावनेने मिळते आणि स्वर्गसुखाच्या प्रवासाने मिळते. ज्या क्षणी दोन साई भक्त एकत्र येतात, त्या क्षणी दोन आत्मा साई नामात एकत्र होतात. त्या आनंदाला किंमत नाही, लाखो करोडोच्या पैशाने विकतही घेणार येणार नाही. आणि साईवारीत तर अजून एक गंमत, कधी नाव माहीत नसतं पण हाक एकच, ओ साई, बस एवढं पुरेसं असतं ओळखीसाठी. हीच आहे साईवारीची खरी ताकद. इथे कोणीच अनोळखी राहत नाही, सगळे साईंच्या नावाने जोडलेले असतात.
शुद्ध भावाचा साई तू भुकेला, अन्य कशाची आस नाही रे तुला.
गुरु साई मामजवरी कधीही रुसो रुसो मम सरस्वती चपल चित्त तेही रुसो रुसो वपदिशा तिला कठीण काल तोही रुसो रुसो सखी मोड म्हणून हसो मज नमस्य राही दसो सदा भिक्षुची उल्हासो जनन कर्म विना फसो न दुर्ग धुडीचा डोसो अशिव भाव माझे तगो असो न स्पृहा कशाची हसो वसो मनसी दान साई वसो. महाराज की जय. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवा स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्नः देहनाकं मयि मानसजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजा वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ श्रवणनयन जव्वा मानसं वा परार्धं विहितं विहितं वा सर्वमेतत्समस्व. श्री सच्चिदानंद सद्गुरु.
साईनाथ महाराज की जय. करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव.
साई बाबा की जय. साई बाबा की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की.
आपले ग्लास आणि तुमचे रॅपर जे आहेत बिस्किटचे त्या बॅगेमध्येच टाका, ठीक आहे? आणि शक्य होईल ना सर्वांना साईराम. सर्व ऐकतायत ना साईराम? हा, सर्व जे कोणाचे I card गळ्यात नसतील त्यांची नावं नोंद करण्यात येतील आणि तर कोणीही कृपया करून I card इकडे तिकडे किंवा कोणाचा वापरू नका. ज्यांना ज्यांना प्रत्येकांना I card दिले, सर्वांनी आपापले I card घाला. ओम साईराम. आणि
साई पहिलाच नंबर लागला तुमचा. साईराम सिंगल.
हा दोन घ्या. जरे घे. खावा खावा.
या मित्रांनो, चाय प्यायला.
जय साईनाथ.
जय साईनाथ. डीजे कसा रा?
चल ना पुढे.
तर साईमय रात्र मित्रांनो, वाजले किती रे? आणि खरंच म्हणतात ना, साईनाथ कधीच आपल्या भक्तांना उपाशी ठेवत नाही. हे वाक्य त्या क्षणी अक्षरशः खरे ठरले. पडघ्याजवळ माझी आत्या राहते. तिने तिच्या मुलाकडे म्हणजे साधूकडे भाकरी आणि कांद्याची चटणी पाठवली. भाकरी आणि कांद्याची चटणी साधं जेवण, पण भक्तीच्या प्रसंगातील ती चव म्हणजे अमृत. ज्यांनीही खाल्ली सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आलं. भूक नाहीशी झाली, पण मन मात्र आनंदाने भरून आलं. त्या चटणीचा आणि भाकरीचा स्वाद अगदी माझ्या आजीच्या गावच्या हाताचा वाटला आणि तेव्हाच जाणवलं, ही काही योगायोगची गोष्ट नाही, ही तर माझ्या सद्गुरू साईनाथांची लीला आहे.
कुणाचंच पोट कधी उपाशी राहू नये ही साईंची शिकवण. आणि त्या क्षणी सर्व भक्त तृप्त झाले, मनानं आणि पोटानेही. तर साईमय रात्र पोचलोय तिसऱ्या दिवशीच्या रात्रीच्या मुक्कामाला. हा 3 दिवस कसे गेले समजलंच नाही. या गावाचं नाव काय आहे?
खातिवली. हे खातिवली तो जो मोठे मेन सीन आहे ना, खातिवली, I love Khativli, ते तिकडे पुढे अजून. आपण आधीच थांबलो. I love Khativli लिहिलंय ना, ते पुढे अजून.
झालोय ना, आरती पण नको.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला.